झालं स्टार्ट? नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद या पिकासाठी आपण पाहणी करण्यासाठी आष्टी या शिवारामध्ये आलो. तर आता आपण पाहू शकतो की हळद पिकामध्ये आपल्याला जी तंदुरुस्त हळद दिसते अशा पद्धतीने हे पानाची संख्या वगैरे याला आपल्याला जाडी वगैरे रुंदी दिसते. पण ह्याच्यामध्ये काय होते की ह्या ज्या पिवळसर रेषा असतात ह्या अन्नद्रव्याची कमतरता दाखवतात आपल्याला. आणि याच्यामध्ये जे पानांना जे आपल्याला साईड इफेक्ट दिसतात, ज्यावेळेस खालून मूळ कुज लागतो किंवा करप्याचे अटॅक येतात, हे अशा पद्धतीनं आपल्याला पानावरती पाहायला मिळतात. आणि हे जे पान खालून जे बुडाला जे करपलेले असतात किंवा आपल्याला दिसतात, हे आपण जर उकरून पाहिलं तर खाली ह्याच पिकाच्या किंवा ह्या झाडाच्या मुळा ह्या डॅमेज पडलेल्या आहेत हा, किंवा काळ्या पडलेल्या दिसतात आपल्याला. हे आपण जर आपल्या प्रत्येकाच्या जर शेतामध्ये जर आपण उकरून पाहायला गेलं तर ह्या मुळा आपल्याला अशा पद्धतीनं भरपूर लांबलेल्या दिसतात. आणि आपण जे खाद्य टाकतो हे पूर्ण बेडवर टाकत असतो. आणि ह्या जे मुळं आहेत आपण जर पाहिलं, हे तोडून जर काढलं तर ह्याच झाडाची जी मुळी आहे ही डॅमेज आणि काळसर पडलेली दिसते. आणि आपण जे टाकलेले कालांतराने जे औषधं किंवा खतं जे असतात हे पूर्ण आपले तशाच अवस्थेत पडून राहतात आणि पिकाला ते उपलब्ध होत नाहीत. आणि अशा अवस्थेमध्ये आपल्याला जे वापरायचं आहे रूट मोड डायमंड, हे जे पवन ॲग्रोचे येते हे एकरी 500 ग्राम वापरायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये न्यूट्रिशनची आपल्याला जे कमतरता आहे एडाफेरस हे 6%चं सोडायचं आहे आपल्याला. आणि याच्यासोबतच जे लागणारे अन्नद्रव्य आपल्याला जे फुटव्याची ग्रोथ चांगली येण्यासाठी, आणि याचा जो फुटवा ह्या झाडाला आहे पण ह्या झाडाला नाही येत इथं, या झाडाला आपल्याला ह्याच्यामध्ये 3 फुटवे दिसतात पण हे पण बारीक कमजोर येतात. या फुटव्याची ग्रोथ होण्यासाठी आपल्याला 10-54-10 हे खत एकरी 2.5 किलो या प्रमाणात वापरायचं आहे. आणि आपण हे पाहू शकतो की आता इकडं प्लॉट आपल्याला चांगला दिसतो आणि ह्या गोष्टीसाठी आपल्याला घेणं हे महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी काय होते की आपण अन्नद्रव्य देत असतो आणि ह्या मुळा डॅमेज पडण्यामुळे आपलं नुकसान होत असतं. याचे पहिले सुरुवातीला आपल्याला साईड इफेक्ट हे पानावर दिसतात, डार्क स्पॉट याची बारीक बारीक पडलेली दिसतात अशा पद्धतीनं. आणि हे आपल्याला कालांतरानं फवारणीमध्ये पण कव्हर करणं महत्त्वाचं आहे. ह्याच्यासाठी आपण स्पॉट आउट आणि सोबत ह्याच्यामध्ये एक सूक्ष्म अन्नद्रव्य वापरायचं आणि सोबत एक कीटकनाशक जे कंदमाशीसाठी ते आहे. धन्यवाद मित्रांनो.